सिन्नूर येथे प्रेमसंबंधात आड येणाऱ्या आईची साडीने गळा आवळून मुलानेच केली निर्घृण हत्या. अक्कलकोट दक्षिण पोलिसांची माहिती. अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर येथे एका तरुणाने आपल्या आईची निर्घृण हत्या केली आहे. गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजता आरोपीने शेतात आईचा साडीने गळा आवळून खून केला आहे. या प्रकरणी आरोपीसह त्याच्या प्रेयसी विरोधात अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. भीमाबाई हनुमंत कळसगोंडा असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे, तर रमेश हनुमंत कळसगोंडा असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी रमेश कळसगोंडा यांचे गावातील एका महिलेसोबत प्रेमसंबंध सुरू होते. याची माहिती भीमाबाई यांना मिळाल्यानंतर त्यांनी रमेशच्या प्रेम प्रकरणाला विरोध केला. संबंधित महिलेसोबत प्रेमसंबंध ठेवू नयेत असा सल्ला आईने दिला, पण मुलगा काही केला ऐकायला तयार नव्हता. यातून रमेश आणि मयत भीमाबाई यांच्यात सातत्याने वाद होऊ लागले. याच वादातून आरोपी रमेशाने आईची हत्या करण्याचा कट रचला. यासाठी त्या गावातील प्रेयसीची मदत घेतली. तिच्याशी संगनमत करत आरोपी रमेशाने शेतात जन्मदात्या आईचा साडीने गळा आवळला. उतार वयात असलेल्या आईवर अशा प्रकारे मुलानेच हत्या केल्याने ती स्वतःचा बचाव करू शकली नाही. आरोपीने साडीने गळा आवळल्याने गुदमरून तिचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाणेकडून शुक्रवारी दुपारी दोन वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.